नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
विकास डमरे यांना पॉवर लिफ्टिंग क्लासिक बेंच स्पर्धेमध्ये गोल्ड मेडल. शनिवार दिनांक एकोणीस एप्रिल व रविवार दिनांक वीस एप्रिल रोजी कैलासवासी रघुनाथराव बाबुराव म्हाळसकर स्मृती चषक दोन हजार पंचवीस श्री प्रशांतदादा म्हाळसकर स्पोर्ट्स फाउंडेशन वडगाव मावळ आयोजित ॲमेचर पॉवर लिफ्टिंग असोसिएशन पुणे यांच्या मान्यतेने हॉटेल श्रीकृष्ण हॉल वडगाव मावळ या ठिकाणी भव्य जिल्हास्तरीय बेंच स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धेत जिल्ह्यातील अनेक स्पर्धकांनी सहभाग नोंदवला होता. Power lifting classic bench press स्पर्धेमध्ये त्र्याऐंशी किलो वजन गटात एकशे सत्तावन्न पॉईंट पाच किलो वजन उचलून विकास डुमरे यांना सिनियर मध्ये गोल्ड मेडल मिळाले. त्याचबरोबर strong man of Pune senior classic दोन हजार पंचवीस हा किताब मिळाला. या यशाबद्दल सर्वत्र त्यांचे कौतुक होत आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.